नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खूप पौष्टिक आणि चवदार असा नाश्ता बनवणार आहोत. प्रत्येक आईची तक्रार असते की मुलं भाज्या खात नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना नाश्ता बनवून दिला तर ते नक्कीच खातील. त्यासाठी मी इथे एक कप रवा घेतलेला, अर्धा कप इथे दही घेतलेलं आणि अर्धा कप इथे आपल्याला पाणी घालायचे. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, नंतर परत अजून मी यामध्ये संपूर्ण पाणी घालून हे बॅटर छान असं इथे एकजीव करून घेतलेलं. आता झाकण ठेवून हे बॅटर आपल्याला एक दहा मिनिट साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथे संपूर्ण भाज्या इथे बारीक कट करून घेतलेल्या आहे. आता या संपूर्ण भाज्या आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये एक पळी तेल घातलं, एक चम्मच इथे आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण ज्या भाज्या कट केलेल्या आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मी सर्वप्रथम एक कांदा कट केलेला तो घातला, शिमला मिरची घातलेली, टोमॅटो घातलेला, त्यानंतर इथे मी वाटाणे घेतलेले ते एक वाटी इथे घातलेले, त्यानंतर एक गाजर कट करून घेतलेलं ते सुद्धा मी यामध्ये घातलं आणि एक हिरवी मिरची यामध्ये मी कट केलेली होती ती सुद्धा यामध्ये घातली. तुम्ही यामध्ये अजून भाज्या सुद्धा ॲड करू शकतात. पत्तागोबी आहे, स्वीट कॉर्न आहे आणि तुमच्याकडे ज्या पण भाज्या असतील त्या संपूर्ण यामध्ये घातल्या तरीही चालेल. आता फक्त एक मिनिट मी हे मध्यम आचेवर फ्राय करून घेतलं, थोडंसं यामध्ये मीठ घातलं आणि या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता आपलं जे बॅटर आपण तयार केलेलं होतं ते सुद्धा छान असं फुललेलं आहे. एक दहा मिनिटांनंतर बघू शकता बॅटर हे आपलं भरपूर असं घट्ट झालेलं आहे, छान असं रवा फुललेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं परत पाणी घालतीये म्हणजे व्यवस्थित आपलं बॅटर इथे तयार होईल. पाणी टाकल्यानंतर परत मी असे एकजीव करून घेतलेलं. आता ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या संपूर्ण भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. त्यानंतर ह्या भाज्या आणि जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून आपल्याला एक वाटी इथे मी कोथिंबीर घालतीये. परत हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि इथे आपल्याला मीठ एक अर्धा चम्मच मी मीठ घालते, कारण आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं त्यामुळे मीठ इथे बेतानेच घालायचं. तर मीठ घातल्यानंतर परत एकजीव केलं. आता इथे आपल्याला अर्धा चम्मच सोडा घालायचा आहे, जो खायचा सोडा, बेकिंग सोडा असतो तो इथे मी घातलेला. एक चम्मच यावर पाणी घातलेलं म्हणजे सोडा हा आपला छान ॲक्टिवेट होतो. सोडा घातल्यानंतर परत हे सगळं बॅटर मी इथे एकजीव करून घेतलेलं, ते इथे आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. अशा भाज्या घालून जर तुम्ही नाश्ता बनवला तर तो नक्कीच चवदार होतो आणि पौष्टिकसुद्धा होतो आणि मुलांनासुद्धा खूप आवडतो. तर इथे बॅटर तयार झालेलं आहे. साईडला मी आप्पे पात्रसुद्धा गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि जे बॅटर आपण तयार केलेलं ते असं आपल्याला एक एक चम्मच करून संपूर्ण आप्पे पात्रामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला मी साईडने घालते आणि नंतर आपल्याला सेंटरला घालायचं आहे, कारण नंतर यावर झाकण ठेवून हे आपल्याला दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवर वाफून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिट झाले तर तुम्ही बघू शकता आप्यांचा आकारसुद्धा मोठा झालेला आहे आणि छान असे ते टम्म फुगलेले आहेत. आता सगळ्या प्रत्येक आप्यावर आपल्याला असं तेल ग्रीस करायचं वरून आणि हे सगळे आप्पे आपल्याला इथे परतून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आपले आप्पे छान असे परतले गेलेले आहे, कलरसुद्धा त्याला सुरेख आलेला आहे.
मस्त ते असे वरून क्रिस्पी झालेले आहे आणि आतून छान असे ते लुसलुशीतसुद्धा होतात. तुम्ही बघू शकता सगळ्या आप्प्यांचा कलर किती सुंदर आणि किती क्रिस्पी असे आपले इथे आप्पे तयार झालेले आहे. नंतर मी झाकण ठेवून दो दुसऱ्या साईडने सुद्धा हे आप्पे छान असे परतून घेते. आपले संपूर्ण आप्पे तयार झालेले आहेत. छान त्याला कलर आलेला आहे, वरून मस्त असे क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत झालेले आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. इथे आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या, चार पाच इथे आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेला आणि एक कप इथे मी शेंगदाणे घेते. तुम्ही या जागी खोबरेसुद्धा घेऊ शकता किंवा ओल ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवू शकता. नंतर चवीनुसार यामध्ये मीठ घातलं, अर्धा कप पाणी घातलं आणि झाकण ठेवून हे मी दोन ते तीन मिनिट बारीक असं मिक्सरला फिरवून घेतलेलं. तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही छान खमंग आणि टेस्टी व्हावी म्हणून यामध्ये आपल्याला एक फोडणी घालायची आहे. तर इथे मी एक पडी तेल गरम केलेलं आहे, छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं. यामध्ये आपल्याला एक चम्मच मोहरी घालायची आहे आणि एक चम्मच इथे मी जिरं घालते आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. अशी खमंग फोडणी आपल्याला चटणीवर घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर आपल्याला यावर घालायची आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त अशी टेस्टी चवदार इथे आपली शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर मस्त अशी चटणी आणि पौष्टिक चवदार असे इथे आपले आप्पेसुद्धा तयार झालेले आहे. हे आप्पे तुम्ही टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग अशा चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, मार्केटमध्ये भरपूर अशा भाज्या आलेल्या आहे आणि तुम्ही जर अशा भाज्या टाकून त्यांना असा पौष्टिक नाश्ता बनवून दिला तर नक्कीच तो मुलांना आवडेल. आपण त्याच त्याच प्रकारचा मुलांना खाऊ घालतो आणि मग ते खात नाही आणि आपण असं म्हणतो की मुलं भाज्या वगैरे खात नाही, पण अशा वेगळ्या प्रकारचा जर त्यांना नाश्ता बनवून दिला तर ते नक्कीच खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजची आपण किचन टिप्स बघूया. काजू किंवा इतर ड्रायफ्रूटला कीड लागू नये याकरिता ड्रायफ्रूटच्या बरणीमध्ये दोन ते तीन लवंगा टाकून ठेवाव्या. यामुळे ड्रायफ्रूट हे खूप दिवस चांगले राहतात. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिप्समध्ये. तोपर्यंत बाय.